विकासासाठी एकत्र की सत्तेसाठी संगनमत? दलबदलू राजकारणाने नागरिकांचा विश्वास डळमळीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताच राजकीय वर्तुळात नवे समीकरणे आकार घेत आहेत. राज्य पातळीवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी स्पष्ट लढत असतानाच स्थानिक पातळीवर मात्र कट्टर विरोधकांची अचानक झालेली दोस्ती नागरिकांच्या पचनी पडत नाही. विकासासाठी एकत्र अशी वल्गना केली जात असली तरी प्रत्यक्षात हा सारा खेळ केवळ सत्ता आणि स्वार्थासाठीच असल्याची भावना जनमानसात बळावत आहे. कालपर्यंत एकमेकांवर जहरी टीका करणारे, कार्यकर्त्यांना भडकावणारे आणि जनतेसमोर परस्परांवर आरोपांची राळ उडवणारे नेते आज एकाच व्यासपीठावर दिसत आहेत. यामुळे सामान्य नागरिकांसह निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. वारंवार पक्ष बदलणे, निवडणुकीपुरत्या आघाड्या युती करणे आणि सोयीस्कर भूमिका घेणे यामुळे नेत्यांवरील विश्वास झपाट्याने कमी होत आहे. मतदार विशिष्ट पक्षाची विचारसरणी आणि धोरणांवर विश्वास ठेवून प्रतिनिधी निवडून देतात. मात्र निवडून आल्यानंतर किंवा पराभवानंतर त्याच विरोधकांशी हातमिळवणी केल्यास मतदारांच्या निर्णयाचा अनादर झाल्याची भावना निर्माण होते. अशा नेत्यांकडे आयाराम गयाराम म्हणून पाहिले जाते, तर कार्यकर्त्यांच्या कष्टांवर पाणी फेरले गेल्याची भावना तीव्र होते. या दलबदलू राजकारणामुळे स्थानिक संघटना कमकुवत होत असून तरुण पिढी राजकारणापासून दुरावते आहे. राजकारण म्हणजे केवळ स्वहितासाठी खेळला जाणारा खेळ अशी धारणा बळावत चालली असून लोकशाही मूल्यांवरच प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.